किती वेळेस, किती वेळेस, किती वेळेस, किती वेळेस, किती वेळेस म्हणू माझी चूक झाली, चूक झाली ग, माझी चूक झाली. किती वेळेस म्हणू? माझी मेन चूक काय आहे माहिती आहे? मी आतापर्यंत तुम्हाला काय केलं नाही ना, हे मेन माझी चूक झाली आहे. मी नाही राहू शकत म्हटलं ना लेकरांशिवाय आणि याच्याशिवाय. तुला यावं लागणार म्हणजे यावं लागणार. मी आतापर्यंतच काहीतरी करून घ्यायला हवं होतं, आतापर्यंतच काहीतरी मी असा पाऊल उचलायला होता. मी केलं नाही ना म्हणून तुम्ही माझी पोती ओळखून काढली. म्हणजे मी केलं नाही म्हणून म्हणून तुमचे नाटकं चालू आहेत. आता करणारच मी, आता करणारच मी. असं राग यायलाय ना मला स्वतःवरती. मी तवाच्या तवाच काही ना काही पाऊल उचलायला हवा होता. मला मी नाही राहू शकत म्हटलंय, पटकन नाही आली मी असं काय करणार. त्याचं फळ तुम्हाला अख्ख्या तुझ्या अख्ख्या कुटुंबाला भेटणार. आणि त्या म्हटलं ना पटकन ये, याला धमकी समजा नाही तर काय समजा. वाटत असेल नाटक करतोय, नाटक आहे का काय समजलंच. इथं दगड पण दिसना, पटमनी नाही जर रक्त काढून दाखवलं ना तर मग सांग लोकांचं बॅरल फुटल. मला मला मी नाही राहू शकत म्हटलं ना, नाही राहू शकत. माझी चुकी झाली ना, चुकी झाली, चुकी झाली, चुकी झाली, माझी चूक झाली की मी आत्तापर्यंत गप बसलो, गप बसलो, आत्तापर्यंत गप बसलो. मी आत्तापर्यंतच करायचं होतं, तवाच्या तवाच करायचं होतं. मी जीव देणार म्हणजे देणार, मला जगायचंच नाही. तुला 2 दिवसाचं टायमिंग देतोय, 2 दिवसात तू जर नाही आले तर मग बघ. 2 दिवसात तुला यावंच लागणार म्हणजे यावंच लागणार. धमकी समज, काय समजायचंय ते समज. माझ्या एकामुळं तुमचे किती जणांचं मग कुटुंब उद्ध्वस्त होतील ते तू विचार कर. मग कोण दगड पण असं ह्यो असा दगड असा असं कचमनी नाही जर मारून घेतला ना मग सांग. आतापर्यंत गप बसलो मी. आणि तो कोण म्हणतोय रे? कमेंट कोणी केली ती की ताई हा काय मरणार नाही, तू काळजी करू नको. तुझं पण नाव मध्ये टाकून मरू का?
असा राग आलाय ना मला. बघ तू तुला काय करतो ते बघच आता तू. लिहून ठेवलंय मी, नावं पण लिहून ठेवल्यात. व्हिडिओ बनवूनच मरणार मी, असा नाही मरणार मरताना. पहिलं व्हिडिओ बनवणार, त्यामध्ये सगळे नावं घेणार आणि मग तुम्हाला दाखवतो. ती एका कोणत्या तर बाईनं पण कमेंट केली, तिथं एका दादानं चांगलं उत्तर दिलं, असं कधी बोलू नये म्हणून. आपला विजय पवार या दादानं कमेंट टाकली तिथं की असं ताई कोणाला म्हणू नये म्हणून. त्या ताईचं पण म्हणणं आहे लवकर मरावं म्हणून. मी मरतोच, त्यांना पण सुख देतो, तुम्हाला पण बघायला एक टाइमपास करून जातो. विजय दादा, तू बघतोय ना किती दिवसापासून व्हिडिओ? लई चुकलो मी, लई चुकलो रे, लई चुकलो मी. आतापर्यंतच करायला हवं होतं मी. लई चुकलो र. लय चुकलो, लय चुकलो, लय चुकलो मी. चुकी वेळेस तर झालीच झाली, पण आतापर्यंत शांत बसलो, इथं लय चुकलो मी. असं वाटतंय लय चुकलो रे. मी तर जायला चाललोयच, पण काय काय करून जाईल ते बघ. 2 दिवसात तू नाही आली मग तुला दाखवतो.